नमस्कार. नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन यांची रचना पोळा मी महेंद्र सुधाकर महाजन सादर करीत आहे. माझ्या सर्जाचा राजाचा सण आला आता पोळा, त्यांना पुरणाच्या पोळ्या खाऊ घालून ओवाळा. सर्जा राजा माझ्यासाठी खरे देव मानतो मी, तेच सोबती जीवाचे येती सदा माझ्या कामी. त्यांच्या कष्टामुळे माझा कसा बहरला मळा, त्यांना पुरणाच्या पोळ्या खाऊ घालून ओवाळा. माझ्या संगे वर्षभर राब राब राबतात, माझ्या संगे वर्षभर राब राब राबतात, सदा घरामध्ये तेच आबादानी आणतात. त्यांना बाशिंगे बांधीन कंठी घालीन मी माळा, त्यांना पुरणाच्या पोळ्या खाऊ घालून ओवाळा. छान नक्षीदार झूल घालून या सजवीन, छान नक्षीदार झूल घालून या सजवीन, बँड लावून या त्यांना गावभर मिरवीन, बँड लावून या त्यांना गावभर मिरवीन. चला चला माऊलीनो लावा त्यांच्या बाळी टिळा, त्यांना पुरणाच्या पोळ्या खाऊ घालून ओवाळा, त्यांना पुरणाच्या पोळ्या खाऊ घालून ओवाळा. धन्यवाद.